जुन्नर शहरातील तमाम जनतेला विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. मी कादिर शेख, जुन्नर शहर काँग्रेस अध्यक्ष. अ, आगामी नगरपालिकेची, जुन्नर शहरातील नगरपालिकेची निवडणूक ही काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार आहे, पूर्ण जागा लढवणार आहे. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. पूर्ण जे पूर्ण जागा ता पूर्ण ताकदीने जुन्नर शहरात काँग्रेस पक्ष लढवणार आहे. पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी काँग्रेस भवनमध्ये जी मिटिंग झाली, त्याच्यात असे प्रदेश अध्यक्ष अ, हर्षवर्धन सपकाळ याच्या नेतृत्वाखाली एक मिटिंग झाली. तिथं असं ठरलं आहे का स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांचे त्यांना जसं जमेल तशी अ, निर्णय घ्यायचा आहे. तर आमचा आमच्या स्थानिक जुन्नरचे कार्यकर्त्यांचा आमचा निर्णय आहे का सह स्वबळावर पूर्ण ताकदीने लढायचं आहे. का जो प- का काँग्रेसचा जो चिन्ह आहे पंजा, हा घराघरापर्यंत पोहोचवायचा आहे. हा एकच ध्येय ठेवून आम्ही पूर्ण म- पूर्ण ताकदीने सर्व जागा काँग्रेस पक्ष लढवणार आहे.
ताकदीने.
जुन्नर शहरात दहा प्रभाग आहे. दहा प्रभाग दहा प्रभागामधून वीस न नगरसेवक निवडून येणार आहे आणि एक जनतेमधून नगराध्यक्ष. तर आमचे सर्व नगर म- उमेदवार हे तयारीनिशी उतरणार आहे मैदानात. आमचे उमेदवार ठरलेले आहे.
माझं नाव इजाज महबूब बेग. मी तमाम जनतेला जुन्नरच्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी जुन्नर तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष आहे. तर आम्ही कधीरभाई म्हटले तसं आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि याच्यात काय आमची ही नाही आहे, कोणाची युती युती नाही करणार.
मी जुन्नरच्या तमाम जनतेला आवाहन करतो की जुन्न नगरपालिकेतील भ्रष्टाचार मिटवण्यासाठी काँग्रेस पक्षाला साथ द्या आणि काँग्रेसचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून द्या आणि विकासाला गती द्या. काँग्रेसचे जे कार्यकर्ते ते पूर्ण ताकदीने अ, प्रचाराला लागलेले आहे, तयारीला लागलेले आहे.
junnar junnar नगरपालिकेचे तमाम मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो का आमच्या काँग्रेस पक्षाला पाठिंबा द्या, विकासासाठी आम्ही काम करू.
भोर चौदा नंबरचा मी एक कार्यकर्ता आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून सांगतो आणि आपल्या तालुक्याचा कधी पण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व लोकांना, हिंदू मुस्लिम सर्व धर्मांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मोरया कम्प्युटर्स जुन्नर हे नवीन लॅपटॉप, कम्प्युटर आणि प्रिंटर मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण आहे. तसंच अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत वैयक्तिक कर्ज योजना आणि वाहन योजना यांचे एल ओ आय काढले जातील आणि कर्ज प्रकरणे केली जातील.